नमस्कार, SMR News मधून दुःखद बातमी. अमरावती जिल्ह्यात मुसळधार पावसाचा कहर. भातकुली तालुक्यातील आष्टी मंडळातील वायगाव येथे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. अमरावती जिल्ह्यात गेल्या तीन चार दिवसापासून संततधार पावसाने शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचा उद्ध्वस्त केला आहे. भातकुली तालुक्यातील आष्टी मंडळ अंतर्गत येणाऱ्या वायगाव गावात तूर, कापूस आणि सोयाबीन पिके पूर्णतः खराब झाली आहेत. पावसामुळे शेतात पाणी साचल्याने पिके वाढत असून काही ठिकाणी वाहून गेली आहेत. शेतकरी हवालदिल झाले असून तोंडाशी आलेला घास हिरावला शे गेल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. कर्जबाजारी शेतकऱ्यांनी शासनाकडून तातडीने आर्थिक मदत आणि नुकसान भरपाईची मागणी केली आहे. ग्राम महसूल अधिकारी आणि कृषी सहाय्यकांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन स्पॉट पंचनामा करण्याचे आश्वासन दिले आहे. ते म्हणाले, पावसाचे पाणी शेतात थांबल्याने पिके जळण्याच्या मार्गावर आहे. शासनाकडे नुकसान भरपाईसाठी तातडीने अहवाल पाठवू. या पावसामुळे जिल्ह्यातील हजारो हेक्टर शेती उद्ध्वस्त झाली असून शेतकरी सुलतानी संकटात सापडले आहे.
माझ्या शेतात एक चार एकर शेत आहे, ते तीनशे चाळीस गट नंबर मेघा धर्मेंद्र इंगोले. तिच्या शेतात म्हणजे पूर्ण दोन एकर आजही टोंगायच्या वर तुम्ही पाहिलं, पाहणी केली तुम्ही, त्याच्यात पाणी आहे, त्याचाही लेआउट नाही आहे. त्याच्यानंतर हे जे पाणी जे आहे जायचं याचा मार्ग पाहिजे तसा मोकळा नाही आहे, त्याच्यामुळं आमचं खूप नुकसान होऊन राहिलं. मी दोनदा तक्रार देऊनही माझ्या तक्रारीवरती कोणी हे घेतलं नाही, मंडल अधिकारी नाही, कोणी नाही, कोणच नाही घेतलं. त्याच्यामुळं माझं खूप नुकसान झालं आहे. हे राजकीय याच्यातून त्याचा विल्हेवाट लागत नाही का? हे आम्ही भूल भूमिहीन शेतकरी आहो, त्याच्यामुळं आमचं कोणी ऐकायला तयार नाही आहे. मी उपोषणाले बसणार आहे, याच्यापुढं उपोषणाले मरण बसणार आहे, नाही तर मी माझ्या शेतात आत्महत्या करायला तयार आहो. का माझं शेत तुम्ही पाहिलं कशा पद्धतीचं आहे, त्याचा तुम्ही विल्हेवाट रिपोर्ट पाठवा, त्याच्यानुसार तुम्ही मला सांगा, नाही तर मरण केल्याशिवाय गत्यंतर नाही आम्हाला. पीक कर्ज कोऑपरेटिव्ह बँकेचं पीक कर्जसुद्धा काढलं, त्याच्यानंतर आम्हाला हुमणी अळी वाणी येणं पहिले त्रस्त करून टाकलं, पूर्ण खर्च त्याच्यात चालला गेला. इकून तिकून आम्ही दोन हजार रुपये किं पोत्याचे भाव खताचे हे सुद्धा आणून टाकले ना. आता पावसानं ह्या पद्धतीनं नुकसान केलं, त्याच्यावरती आम्ही काय करावं काय नाही हे आम्हाला काही समजून नाही राहिलं. प्रशासनाकडे आमची नुकसान भरपाई द्यावी आणि पाण्याचा विल्हेवाट लावून द्यावा आमच्या.
दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सतत तेव्हापासून पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे बरेचसे पिकं शेतकऱ्यांचे असे क्षतिग्रस्त झालेले आहे. तर तेव्हापासून आम्ही पंचनामा करत आहे. आज रोजीसुद्धा आम्ही शेतकरी धर्मेंद्र इंगोले यांच्या शेतात पाहणी करता आलेलो आहे. त्यांचं सोयाबीन आणि तुरीचं नुकसान झालेलं आहे आणि सततच्या पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. माझ्यासोबत माझ्या सर्कलच्या माननीय मंडळाधिकारी राठोड मॅडम आहेत, तसेच वायगावच्या कृषी सहाय्यक खडे मॅडम सोबतसुद्धा उपस्थित आहे आणि गावातील ज्यांचे नुकसान झाले असे शेतकरी धर्मेंद्र इंगोले, रवीन इंगोले माझ्यासोबत आहे. आता अंदाज जर आपण पकडला, प्रत्येक बांधावर पावसा पाऊस जो चालूला चालू आहे, सतत येत आहे, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक बांधावर पावसाच्या व्यत्ययामुळे पोहोचू शकत नाही आहे. तरी अंदाजे पन्नास ते साठ सत्तर हेक्टरच्या आसपास नुकसान असं नजरअंदाजाने लक्षात येत आहे.
शासन शेतकऱ्यांना मदत कधी देणार? पंचनामे कधी पूर्ण होणार? अधिक अपडेटसाठी S M R न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.